बनावट नोटांचं मोठं रॅकेट उघड अठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त जेरबंद थार गाडी मशीन संगणक शाई बनावट चलन प्रकरणात मोठा खुलासा नगर तालुका पोलिसांनी मोठ्या बनावट चलनी नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश करत तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईत सहा आरोपींना अटक करण्यात आली असून दोन आरोपी फरार आहेत सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की महिंद्रा थार गाडीतून दोन संशयित व्यक्ती बनावट पाचशे रुपयांच्या नोटा वापरून सिगारेट खरेदी करत आहेत पोलिसांनी तात्काळ कारवाई कार करत दोघांना ताब्यात घेतलं चौकशीत त्यांनी निखिल गांगर्डे व सोमनाथ शिंदे अशी ओळख सांगितली त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे बीड व छत्रपती संभाजीनगर परिसरातून इतर आरोपींना अटक करण्यात आली या डोळीने तब्बल एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा दोन कोटी सोळा लाखांच्या नोटा तयार करण्याचे साहित्य मशिनरी प्रिंटर संगणक शाई आणि इतर साहित्यांसह एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही धडाकेबाज कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद कर्मचारी सुभाष थोरात सोनटक्के मंगेश खरमाळे मोहिनी कर्डक व इतर अधिकारी सहभागी होते नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे एम आय डी सी वाळूज भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे प्रिंटिंग मशीन आहे ते मिळालेलं आहे त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रीजेस आहेत ते मिळालेले आहेत कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते अद्याप ही आपण क फरार आरोपींना शोधतो आहे की जे मध्ये ज्यांची महत्वपूर्ण भूमिका होती या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाहीत तितक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा शेवगाव आणि इकडे संभाजीनगर अशा पद्धतीने हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या बनावट नोटा आहेत या खपवण्याचं हे, हे काम करत होते तर या कपडण आता पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा आपण शोध घेत आहोत टोटल सात आरोपी आहेत नगरमधले पण आहेत बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपी आम्ही आता यांच्या यांच्याकडून जे निष्पन्न होत आहेत कारण काय की आ, हे सर्व सिस्टम जी त्या ठिकाणी जी चालू होती तर त्या ठिकाणी एकतर म्हणजे कुणी जे डिझायनर आहे तर त्याच्या त्याच्या आम्ही शोधात आहोत की जे डिझाईन करणारे आहेत त्यातले जे टेक्निकल लोक आहेत कारण इतक्या रिफाईन्ड पद्धतीनं त्यांनी ज्या नोटा बनवलेल्या आहेत तर आपण हे पुढं यांचाही आपण शोध घेत आहोत साधारणतः म्हणजे आपल्याकडे आता नोंदी दिसतात मागच्या एक तीन चार वर्षापासून म्हणजे हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे परंतु एक्झॅक्टली त्यांनी किती नोटा बनवल्या किती याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन आता करणार आहोत साधारणतः एक महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली राहुरी पोलीस ठाण्यानं असंच एक रॅकेट उद्ध्वस्त केलेलं होतं आणि त्यामध्ये पण काही आरोपी पकडले नोटा पकडलेल्या होत्या आता यामध्ये ही दुसरी घटना आहे की ज्यामध्ये एक आपल्याला दिसतो आहे की अशा बनावट नोटा चलनामध्ये आणण्याचा प्रयत्न होतो आहे तर यामध्ये आपण जो ह्याच्या मुळापर्यंत जाणार आहोत की म्हणजे यामध्ये नेमकी आणखी कोण इन्व्हॉल्व आहेत का आणि या म्हणजे ही गोष्ट म्हणजे जी काय आहे की मार्केटमध्ये आणि विशेषता म्हणजे पांटप्रीवर असेल भाजी विक्री आहेत किंवा दारूच्या दुकानामध्ये आहेत की जिथं सहज या ले जाता चलना ता ता सुना ले ले। नोटा खपवल्या जातात अशा ठिकाणी चलनात आण म्हणजे आणतात अशा पद्धतीच्या गोष्टी दिसून आलेल्या आहेत बनावट नोटा ज्या आहेत विशेषतः म्हणजे बँकांना पण लक्षात येतं की अशा बनावट नोटा ज्या आहेत त्या चलनामध्ये येत आहेत मदले तर आम्ही लवकरच म्हणजे अहिल्यानगरमधले जे सर्व जेवढे पण म्हणजे बँका आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांची मिटिंग घेऊन आणि त्यांना काही सूचना आम्ही करणार आहोत की यामध्ये आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं पण काही बनावट नोटा जमा होत असतात आणि त्यांच्याकडे काही नोंदी असतात तर त्या पण आपल्याला तपासाच्या दृष्टीने मदत होईल आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये अशा काही बनावट नोटा चलनामध्ये येत असतील किंवा काय होत असतील तर त्यांचं पण आम्हाला निश्चितच सपोर्ट होणार नाही खर तर काय असतो की पाचशे रुपयाची नोट त्याला खपवायची असते मग तो साधारणतः एक समजा शंभर रुपयाचा सिगारेटचं पाकिट विकत घेतो म्हणजे त्याला खऱ्या चारशे रुपयाच्या नोटा त्याला मिळतात आणि ती पाचशे रुपयाची नोट तो खपवतो हो म्हणजे तो कधी पण ही नोट घेऊन गेल्यानंतर चारशे रुपयाची वस्तू घेणार नाही त्यामुळे ना तो एक सिगारेटचं पाकिट घेईल शंभर रुपयाचं जाईल आणि परत तो येणार म्हणजे त्या पाणटपरीवाल्याला जो डाऊट आला तो हाच आला की एक माणूस सकाळी सिगारेटचं पाकिट घ्यायला आला दुपारी परत सिगारेटचं पाकिट घ्यायला आला जरी चेन स्मोकर असेल तरी सुद्धा तो वारंवार येतोय आणि एकच घेतोय म्हणजे दिवसभरामध्ये जर त्याला तीन पाहिजे तर तो एक एक घेतोय याच्यावर त्याला डाऊट आला म्हणजे मी तर खरंच म्हणजे हा जो पांढप्रियवाला आहे त्याच पण आम्ही म्हणजे सत्कार करू कारण त्यानं त्याला जो काही समजा डाऊट आला किंवा सस्पिशन आणि त्यांनी ता, मग आपल्याला म्हणजे गीते साहेबांना कळवलं आणि मग गीते साहेबांनी ट्रॅप करून त्या माणसाला पकडलं आणि त्याच्यातून ह्या एवढा मोठा जो कारखाना आहे आपल्याला तो उद्ध्वस्त करता आला अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा